राहुल भाई सोनावळे यांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट रायगड जिल्हा संपर्क प्रमुखपदी निवड. पाली वाघोशी Amit Gaikwad. Republican Party of India Athawale गटच्या सुधागड तालुका अध्यक्षपदी गेली अनेक वर्ष प्रभावी कार्य करत असलेले राहुलभाई सोनावळे यांची नुकतीच रायगड जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. ही जबाबदारी त्यांना मुंबई कलिना येथील बैठकीत पक्षाचे कोकण प्रदेश अध्यक्ष माननीय मोरे यांच्या हस्ते सोपवण्यात आली. राहुल सोनावळे हे त्यांच्या कार्यक्षमतेसाठी, जनतेशी दांडग्या संवादासाठी आणि तरुणामधील प्रभावासाठी नेतृत्वासाठी ओळखले जातात. सुधागड तालुक्यात त्यांनी राबवलेले सामाजिक उपक्रम, आंदोलने आणि संघटन कौशल्ये ही त्यांची निवडीची ठोस कारणे ठरली आहेत. या नियुक्तीनंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सुधागड तालुका कार्यालयात त्यांचा उत्साहात सत्कार करण्यात आला. यावेळी तालुका कार्याध्यक्ष भगवान शिंदे, कोकण संघटक रवींद्र ओव्हाळ, तालुका महासचिव आदेश कांबळे, महेश वाघमारे, सतीश गायकवाड, राहुल महाडिक आणि तालुक्यातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर शुभेच्छाचा वर्षाव केला. त्यांच्या निवडीने संपूर्ण सुधागड तालुक्यात आनंदाचे आणि अभिमानाचे वातावरण निर्माण झाले आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. राहुल भाई, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.